माझी एक मैत्रीण होती अं, ह्याच्या रास्तापेठमधली आणि ती अं, आणि दुसऱ्या एक होत्या मॅडम.
अच्छा. हं.
असंच आमचं अं, मैत्री झाली होती आणि त्यांना मला ते चालू करायला सांगितलं मोदी केअर.
हां, हां. नाही.
हो का?
पण अं, त्यांच्या म्हणण्यानुसार मिस्टर आपले ऐकत कायम अपोजिट असतं.
हं. हम्म.
तुम्हाला काय कळतं पहिला प्रश्न असतो. आणि जे आपल्याला कळत असतं ते त्यांना कळत नाही. आपण काय करतो, पाच रुपयाची वस्तू असेल चार रुपयात मिळेल का? ती माती मेथीची गट्टी जरी घेतली तीस रुपयाला ना, तर आपल्याला वीस रुपयाला कुठं भेटेल का, पंचवीस रुपयाला कुठं भेटेल का? हेही आपली असते.
सगळ्यांना खूप प्लेटा दिल्यात का?
म्हणजे ते जरी कमवणारे असतील तरी आपण त्याचा विनियोग
एवढ्या दिल्यात का?
मॅनेजमेंट आपल्याकडे.
करणारे असतो, हे त्यांच्या लक्षात येत नाही.
बरोबर आहे.
आणि ते आजपर्यंत आपल्याला असं म्हणतात, तुम्हाला काय कळतं? जशी पैठणीची हाऊस तुम्ही त्यांना स्वतःची त्यांची त्यांना हाऊस केली, तसं माझं मी ते मोदी केअरचं चालू केलं. पण योग असा की माझ्या ब- बहिणीनं केलं होतं बी एड, तिनं लय आठ तास केला, तू पण कर, तू पण कर.
अच्छा.
त्यामुळे माझं ते मोदी केअर तिथं स्टॉप झालं.
थांबलं.
म्हणजे अगोदर केलेलं होतं तुम्ही?
आणि मी हा, माझं पहिलं मोदी केअरचं मी एक दोन तीन महिनेच केलं होतं.
अच्छा.
कुठं कुठं केलं पण ते?
रस्ता पेठेत.
ते अं, तिथं मैत्रीण होती, पण ते घोले रोडला विठोबा
हं, हं, हं. तिथे ऑफिस होतं.
तिथं तिथं ऑफिस होतं. तिथं आम्ही द- तीन दोन तीन वेळा गेलो होतो.
हो, अच्छा.
<laughs>
आम्ही असं ना इकडे
एवढं बस, हे बोरच हे
तर ते
गोले रोडच्या ऑफिस.
बाळा, हे नाही घोले रोड.
घोले रोडचं, हा घोले रोडला.
एवढंच बस झालं.
आणि त्याच्यानंतर अं, पूर्ण स्टॉप झालंय ते.
नाही बळा, जाणारच नाही.
हं.
म्हणजे नव्यानं काहीतरी असेल आपल्या अजून पुढच्या ला- भावी आयुष्यात, म्हणून हे भेटले
अगदी, अगदी.
पुन्हा एकदा.
असतील, नाही सांगता.
हा.
भरपूर प्रॉडक्ट आलेत आता ऑनलाईन, ऑफलाईन आणि खूप मोठ्या वरती गेला बिझनेस. म्हणजे आता एवढंच नाही आहे, जेंट्स वगैरे सगळे उतरलेत आणि अगदी एक मोठा बिझनेस असल्यासारखं करतायत.
हो. तेच होय का?
<laughs>
Thank you.
आणि छान.
आहे, रेकग्नेशन आहे. बापरे, मी म्हटलं रेकग्नेशन आपलं कधी कोणी कौतुक करतं का? दिवसभर घरात स्वयंपाक केला, घरात काम केलं, कधी कोणी कौतुक करत नाही. माझा गाऊनचा बिझनेस, बचत गट, भिशी, पण तिथेही कधी कुणी कौतुक नाही. बायकांना एवढं मेहनत करत होतो, उगी वेळ वाया घालवला. नको त्यांना जायचं, फ्लॅट दाखवायचे, फार आवडायचं. नवीन फ्लॅट कुणाला पाहिजे असेल तर बघायला जायचं, दाखवायचं. तिथं काही एजंट वगैरे असलं काही नव्हतं. आत्ता लोक वेळ वाया घालवत नाही, पैसे कमवतात त्याच्यावर. तेव्हा आम्हाला कळत नव्हतं, आपलं असंच जाऊन दाखवायचं आणि गेलं तरी काय आपण त्याचे पैसे मागत नव्हतो, काही नाही. असे अनेक कामं केली, पण अशी छान संधी माझ्या आयुष्यात आली मोदी केअरची आणि मी त्याचा लाभ घेतला.
जवळजवळ पाच सहा फॉरेन ट्रिप झाल्या, दोन गाड्या मिळाल्या कंपनीकडनं, लॅपटॉप मिळाला, अनेक म्हणजे छोटे मोठे तर भरपूर झाले. महाबळेश्वर झालं, वाई झालं, इकडं ह्याला गेलतो आम्ही परत लोणावळा, सिल्वासा, भरपूर ठिकाणी, गो गोव्याला पण दोनदा जाऊन आलो.
लोणावळा, सिल्वासा.
अशा भरपूर फॉरेन ट्रिप एक रुपया स्वतःचा न खर्च करता बाकीच्या ट्रिप केल्या. म्हणजे कंपनी एवढी बेस्ट आहे. जसं नाईक मॅडमनी सांगितलं, पन्नास हजार अकाउंटला जमा झाले आणि खरंचच झाले. आणि प्लस आता श्रीलंकेची परत ट्रिप मिळाली होती, पण तिथं काहीतरी प्रॉब्लेम झाला, खूप लोक श्रीलंकेला क्वालिफाय झाले, म्हणून ते कंपनीने कॅन्सल केलं. तर त्याचे पण आम्हाला पंचेचाळीस हजार आमच्या अकाउंटला जमा झाले. म्हणजे एखादा मालक असेल तर तो म्हणेल काय गरज आहे, कॅन्सल झाले, तिकडे प्रॉब्लेम आहे, कशाला द्यायचं. पण समीर
आम्ही वापरतो असं भरपूर.
हां, असं खूप लोकांनी सांगितलं होतं आणि काही लोक म्हणत होते की आम्हाला आता मिळत नाही, कुठनं मिळेल असं वगैरे पण विचारत होते. म्हणजे त्यांना नेटवर्क माहीत नसेल बरोबर, तर आम्ही आधी वापरायचो, मग आता मिळत नाही आम्हाला, असं वगैरे बोलायचं. पण चांगला अनुभव होता स्टॉलचा. आणि
साधारण दहा एक हजाराचे झाले.
हो हो झालं. आणि इथे मला स्पेशली मनोरमा मॅडमना खूप thanks बोलायला आवडेल, कारण त्या माझ्या अपलाईन आहेत आणि त्या मला खूप हेल्प करतात. म्हणजे काही विचारा, काही डाऊट विचारा. लीना मॅडम पण आहेत, माने मॅडम, परत स्नेहल स्नेहल पण मदत करते.
सगळ्यांची नावं घ्यावी लागतील आता.
नाही नाही म्हणजे ऍक्च्युलीच करतात म्हणून. मागच्या वेळेस नाईक मॅडमनी पण सांगितलं ना, ते कसं म्हणजे काय म्हणतो आपण पार्लरला गेल्यावर मला फार नेगेटिव्ह ते हे आलं होतं, म्हणजे डायरेक्टच तिने नाही सांगितलं, तर मग नाईक मॅडमनी पण सांगितलं की कसं करायचं.
कसं बोलायचं,
आणि तुम्ही पण कधी मीटिंगमध्ये बोलता तर ते छान बोलता.
सगळ्यांचाच फायदा होतो ना.
हो, सगळ्यांचाच फायदा होतो, जे कोणी काय बोलतो.
म्हणून मीटिंग आपण ठेवतोच
हा.
हां, म्हणजे आपल्याला त्यातनं छोट्या छोट्या गोष्टी मिळतातच,
असं की देवाणघेवाण होते सगळी बोलणे.
शिकता येतात.
शिक शिकायला मिळतात. आणि कसं मीटिंग झाल्यावर थोडी एनर्जी येते की आपण काहीतरी करूयात म्हणून. Thank you.
total product किती आहेत?
हा.
मोदी केअरचे प्रॉडक्ट किती आहेत? हजार असतील आता.
नऊशे.
सातशे प्लस असतील.
हा.
नाही, आता किती आपली लॉन्च झाले?
साडेआठशे प्लस प्रोडक्ट आहे.
साडे
मसाले कुठले कुठले असतात त्याच्यात?
करा आणि तसं तुम्ही केल्यानंतर तुम्हाला ते प्रोडक्ट आवडले, तुम्हाला सोबत पण आहे. तुम्ही असं म्हणाल की मला यातलं काहीच माहीत नाही, पण तुम्हाला आज झिरो नॉलेज आहे, पण तुम्हाला ज्यांनी जॉईन केलं आहे, तुम्ही ज्यांच्या थ्रू इथे आलेला आहात, ते तुम्हाला शंभर टक्के मदत करणार आहे. तुम्ही ज्या ओळखीचे लोक आहेत त्यांना तुम्ही बोलवा, तुमच्यासोबत तुमच्या अपलाईन येईल, डेमो दाखवून तिथून ऑर्डर काढू शकता. जसं तुमचं रजिस्ट्रेशन झालं तसं तुम्ही तुमच्या ओळखीतले चार लोक तुमच्या अंडर जॉईन केले, फ्रंटलाईन म्हणतात त्याला, आणि त्यांनीही पन्नास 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 पी व्हीचं बिलिंग केलं. सपोज तुम्ही आहात, तुम्ही पन्नास पी व्ही केलेलं आहे आणि तुमच्या अंडर चार लोक आहेत, त्यांनी पन्नास पन्नास पी व्हीचं बिलिंग केलं मिनिमम. तुम्ही कितीही करू शकता, पण पन्नास पन्नास केलं.
तर तुम्हाला एक बाराशे ते बाराशेपर्यंत चेक येतो. आणि हे लॉयल्टी, परत रिपर्चेस ऑफर हे जे आहे हे वेगळं, हे वेगळं.
वेगळं.
म्हणजे आपली लॉयल्टी आणि चार जणांची लॉयल्टी तीन साडेतीन हजाराची.
हम्म. हां, असं तर प्रत्येकाला ते तर बेनिफिट मिळणार आहे, रिपर्चेस मिळणार आहे, लॉयल्टी मिळणार आहे. पण पहिलं मोदी केअरमधलं इन्कम येईल ते बाराशे रुपयाचं तुम्हाला चेक येईल, हजार बाराशे रुपयाचा चेक, साधारण तीन हजाराची.
पन्नास पी व्ही म्हणजे कितीची खरेदी करायची? तीन.
हां, तुम्ही कसं घेताय त्याच्यावर डिपेंड, प्रोडक्टवर.
प्रोडक्टवर आहे. प्रोडक्टवर चांगले वेलचे प्रोडक्ट असले तर कमी लागते.
हां, वेल हेल्थचे जे प्रोडक्ट आहेत ते घेतले तर कमी लागतं आणि किचनमधलं आहे ते नेहमी लागणार तर त्याला थोडंसं कमी, हां, तर ते थोडंसं जास्त, म्हणजे साधारण तुम्हाला तीन ते साडेतीन पर्यंत पन्नास पीव्हीचं बिल, पन्नास पीव्ही होऊन जातं.
जास्त लागतं. जास्त.
तर हे केलं, पहिलं स्ट्रक्चर केलं की तुम्हाला हजार बाराशेचा चेक. आणि असे चार त्या लोकांनी पण चार चारचे केले की त्यांचंही तसंच होणार आहे, मग तुम्हाला दुसरा शेअर त्याच्यातनं मिळणार आहे. तसं ते हां, त्यांना तेच म्हणलं ना, त्यांनाही तेच मिळणार आहे आणि त्याचा तुम्हाला त्याचा दुसरा शेअर मिळणार आहे.
आणि त्यांना फर्स्ट मिळणार, त्यांना बाराशे बाराशे.
अच्छा.
हां, अशा पद्धतीने काम करायचं. म्हणजे काय आहे की आता आपण जर एखाद्या दुकानात, साधं उदाहरण देते, आता हे आपण चितळेची बाकरवडी, कुठल्याही पाहुण्यांकडे जायचं म्हणलं की पहिले चितळेची बाकरवडीचं पॅकेट घेतो किंवा काय घेतो आणि जातो. ते लोक तुम्हाला काय देतात? काहीच देत नाही. आपण त्यांची विक्री करतो.
काय
पण इथं काय करायचं आहे, आज तुम्ही यातलं प्रोडक्ट घेतलंय, आता तुम्ही ही आवळा कॅन्डी खाल्ली, छान आहे, आवडली, तर लगेच म्हणतो कुणी कुठून घेतली, काय घेतलं असं विचारणार. त्यांनी घेतली विकत तर त्याचं बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे.
बरोबर.
त्यांनी विकत घेतलं हे तुम्हाला रिटेल मार्जिन मिळेल, प्लस तुमचं त्याच्यामध्ये तुमचं पी व्ही वाढून जाईल.
बरोबर.
बरोबर आहे की नाही? मग इथं तुम्हाला बोलण्याचे सांगत राहायचं लोकांना, तुम्ही स्वतः ब्रँड ब्रँड अँबॅसेडर आहात मोदी केअरचे आणि तुम्ही हे लोकांपर्यंत पोहोचवायचे आणि त्यातनं तुम्हाला इन्कम मिळत राहणार. हीच गोष्ट करायची, बाकी काहीच करायचं नाही.
बरं.
म्हणजे जे पण कुठल्याही लेवलचे लोक असू दे, प्रत्येकजण हेच करतं की मी वापरले, मला आवडलंय आणि हे तुलाही दाखवतो, तू कसं वाटतंय बघा आणि तुम्ही घे. आता परवाच आम्ही लग्नाला गेलो होतो, शाळेतल्या सगळ्या मॅडम, माझे मिस्टर टीचर आहेत, तर ते शाळेतले सगळे आले होते आणि ते मॅडम रिटायर झालेले, आता एवढ्या दिवसांनी भेटले ना, आता त्यांच्या घरी वगैरे मी आधी ह्याच्या आधी कधी गेले, पण त्या म्हटल्या मनोरमा तू अजून करतेय का मोदी केअर? मी म्हटलं हो. अरे मला लिस्ट पाठव म्हटल्या, मला ते प्रोडक्ट पाहिजे. म्हणजे हे असं होतं.
हो.
म्हणजे मी शाळेत किती कधीपासून जाते, आता ते लोक रिटायर झालेत, पण त्यांनी मला आता ऑर्डर सांगितली की मला हे पाहिजे ते पाहिजे असं.
हं.
म्हणजे हे येत राहतात गोष्टी. आता घरात कुठल्याही वस्तूंचं, म्हणजे आता मी आताच रिसेंटली उदाहरण देईल की आईची साडी होती माझ्या आणि दोन कलरची साडी, ग्रीन कलरचा काठ आणि येलो कलरचा, आणि ते घामाने काय ते दिवसभर घातली असेल तिने आणि पूर्ण एकमेकात मिक्स झालेलं आणि इतके घा डाग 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 साडीला. आणि मला नेसायची होती ॲक्च्युअल लग्नासाठी, आणि ती साडी बघितली आदल्या दिवशी, बघते तर एवढे डाग, अरे बापरे म्हणलं ह्याला काय. मग मी लगेच जल घेतलं, सगळ्या डागांवरती लावलं आणि ते तसंच एक पंधरा वीस मिनटं ठेवलं आणि डेलिकेटमध्ये साडी धुतली.
आपण बाहेर दिल्यानंतर साडी कधीही दोन कलरची असू द्या, कलर एकमेकात लागतो. आम्ही डेलिकेटमध्ये मी साडी धुतली, प्रेस केली, कुणीही म्हणणार नाही ती साडी धुतली म्हणून. प्रेस केल्यानंतर परत नवीन साडी, इतकी सुंदर, कलर एकमेकात लागला नाही, संपूर्ण सगळे डाग गेले, एवढी सुंदर दिसायला लागली साडी.
हम्म.
आणि सगळे लग्नात हे हळदीला मी ती साडी घातली, सगळे म्हणले सगळ्यात जास्त तुझी साडी छान दिसते. <laughs> म्हणजे एवढं छान. आणि घरच्या घरी ड्राय क्लिनिंग झालं, वाचले पैसे माझे, प्लस माझी ॲड पण झाली, आहे की नाही, कशाने धुतलं, काय झालं, कसं निघालं असं, म्हणजे ह्या गोष्टी होतात आणि सहज आपला इन्कम वाढायला मदत होती याच्यामधनं.
हं.
आणि माझं ह्याच्यामध्ये यायचं कारण असं आहे की सगळ्या गोष्टींना मॅडमने सांगितलं तसं सोल्युशन आहे. मला पण सोल्युशन मिळालं. माझ्या हातात हात दुखत होता तर त्याला हे ब्रेसलेट आता सध्या नाही आहेत, पण हे ब्रेसलेट माझं फेवरेट आहे की ज्यामुळं मी हे ब्रेसलेट घातल्यामुळं माझं टेनिस एल्बोचा त्रास कम्प्लिटली गेला, म्हणजे अजिबात हात दुखत नाही. नाही तर मला डॉक्टरांनी घरातलं काम पण बंद करायला सांगितलं होतं.
ब्रेसलेट मोदी केअरमध्ये आता बंद झालं.
मोदी केअरमध्ये होते सुरुवातीला, आता बंद आहे.
आता नाही आहे का? आता नाही आहे.
हां, आता नाही आहे, पण ह्या ह्याच्यामुळं.
आता काढतील हळूहळू एक.
आणि सगळे हेल्थचे प्रोडक्ट सगळे हेल्थचे प्रोडक्ट आम्ही घेतो, तर त्याचा पण रिझल्ट चांगला आहे. आयर्न फोलिक ॲसिडच्या टॅबलेट घेण्याने माझं हिमोग्लोबिन वाढलेलं आहे. परत आत्ता आम्ही वजन कमी करण्यासाठी सगळ्यांनी शेपशिप घेतलं तर प्रत्येकाचं वजन कमी झालं. असं प्रत्येकजण सांगतं की तुम्ही तुमचं जेवण स्किप न करता तुमचं वजन कमी करा. आम्ही आमचं जेवण स्किप जरी केलं तरी आम्ही प्रोटीन शेक घेऊन आम्ही व्यवस्थित वजन कमी केलं. कुठेही आम्हाला थकवा आला नाही, स्किन लूज पडली नाही, काही प्रॉब्लेम आला नाही. आणि कंटिन्यू आम्ही त्याच्यासोबत व्यायाम करतोय तर वजन खूप वाढलेलं नाही. आत्ता सध्या बंद जरी आहेत आमचं शेपशिप, पण वर्कआउट चालू आहे, वाढत नाही.
वाढत नाही
ऍसिडिटी वरती काय पण ऍसिडिटी.
हां, ॲसिडिटीला पण आहे सोल्युशन ह्याच्यामध्ये.
आहे ना.
नोनी ज्यूस आहे, डिटॉक्स गोळे आहे आणि त्याचा तुम्हाला खूप लॉंग टाईम रिझल्ट आहे चांगला. सगळं आयुर्वेदिक आहे, प्लस सायन्सची जोड देऊन बनवलेले प्रोडक्ट आहेत, तर त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे. मग कुठलाही घ्या, आता तुम्हाला थोडंसं वाटलंय जड वाटतंय काय काय असं बाहेरचं आपण लग्न करायला जेवण करून आलोय, थोडंसं जडपणा आलं आणि तुम्ही पुदिना विथ तुलसी घेतलं की तुम्हाला रिलीफ मिळून जाईल, एवढं फरक हां, नेहमीचा त्रास असेल तर अमृत शक्ती घेतलं तर मला परवा तसंच वाटलं की कसं तरी होते, अमृत शक्ती घेतली, रिलॅक्स झालं, म्हणजे पोट असं
आणि नेहमी येण्यासाठी अमृत शक्ती. लगेच फरक पडतो.
आणि हे नस ब्लॉकेज वगैरे असतील त्याच्यासाठी काय असतं?
फुगल्यासारखं असं होत होतं.
अ, त्याच्यासाठी आपण ना फ्लेक्स म्हणजे आधी बघायला लागतं
फ्लॅक्स ऑइल
ओमेगा
हां, काय
आधी, म्हणजे सगळं
थ्री सिक्स नाईन.
हां
त्याचं. आणि जर हां थोडं असेल तर सपोर्टिव्ह म्हणून आपण हे सगळे सप्लिमेंट
नोनी, फ्लॅक्स ऑइल.
हां, सप्लिमेंट
हो.
वापरतो, पण त्याचा उपयोग खूप छान होतो.
आहेत हे.
म्हणजे फ्लेक्स हां,
जिन्सेन पण उपयोगाला पडेल. जिन्सेनने त्यांचं मसल्स जे
ह्यातलं एक एक टॅब कुठलाही घेतला आणि ते कितीतरी गोष्टींना चालतंय असं ते आहे.
त्याचं.
ह्याचा एकतर साईड इफेक्ट काही नाही.
ते काय चोळायचंय का ते कोण खायची?
नाही नाही, खायची ती.
हां,
हम्म, ती कोरियन आहे, सहा वर्ष जुनी.
हं.
त्याच्यावर संशोधन झालेलं आहे. ते मूळ असतं ना, ते मूळ आहे
हं.
बॉडी रिपेअरिंगचं काम करतं, सर्व्हिसिंगचं आहे की नाही,
ते आणि हां, तर शरीरातलं
हम्म.
बॉडी सर्व्हिसिंग.
आपल्या जे स्ट्रेंथ वाढवायचं आहे, स्टॅमिना वाढवायचं, तेच मसलचं वाढवणार ते.
हा हा हा
आणि त्याला तुम्ही प्रोटीनची पण जोड देऊ दिली, कारण आपलं शरीर प्रोटीनपासून बनलेलं आहे, तर त्यामुळे ते म मदत होईल.
हा. बरोबर.
अच्छा.
हं, आणि मुलगा आहे त्यांचा हेल्दी, म्हणजे ते जॉब आणि धावपळ त्याच्यामुळे आता त्याला थोडा त्रास झाला आता. बरी आहे आता तब्येत, पण ते पुढे परत होऊ नये म्हणून त्या विचारतायत.
हो का? हो.
आता कशाचा त्रास झाला त्याला?
इथे ब्लॉकेज झालं होतं, तर तिला आता दीनानाथ मंगेशकरला ऍडमिट केलं होतं. तर ते ब्लॉकेजच्या इथे स्वेलिंग आलं होतं, तर त्याला इंजेक्शन दिलं
हं. म्हणून मी
I T मध्ये
ऑपरेशन थिएटरमध्ये, I टीमध्ये
म्हणलं मग रेड जिन्सेन. हां.
बसण्याचा.
बस.
बस
आणि गाडीवर चालवून
प्रत्येकाला काय
जिन्सेननी बरं पडेल, म्हणजे सर्क्युलेशन पण वाढेल.
त्याला आता एक महिना गाडी चालवायची नाही सांगितली, तर घरीच आहे आता तीन चार दिवस झाले.
हो का?
हम्म.
हं, बोर नाही ना होत?
वेट हा वेट वेट आहे, हाईट पण आहे.
<laughs>
तुमच्या काही शंका असतील तर विचारा.
विचारा हा.
हा, तुमच्या काही शंका.
संध्याला पण बोलव.
हा, संध्याला बोलू का मग आता?
दोन मिनिटं बोलू.
आता
संध्या.
ह्या पण बोलतील ना आता, ह्या न्यू जॉईनी आहेत पण वापरले सगळं, करतील
आपण आज फर्स्ट
हो ना.
शेअरिंग.
मग ह्यांना बोलवते.
एवढं नाही काय
हा, जे आहे ते बोलायचं.
नाही, जे वापरलंय तुम्हाला काय वाटलं तुम्ही फक्त सांगा, दोन दोन शब्द बोला.
म्हणजे आता थोडं थोडं बोलू.
बसून सांगितलं चालेल.
दोन मिनिटं हिला बोलायचं.
हो, चालेल.
हा, बोलायचंय.
बोला बोला, ती बोलते.
चला.
तू कोण ग?
त्यातून स्वप्न पूर्ण करू शकता आणि दुसऱ्यांची पण स्वप्न ह्याच्यातून पूर्ण करू शकता. आता मी बोलते आपल्या ब्युटिशियन.
मी आता इतके दिवस झाले मला कसले वाटतंय ते आपण काढलं नाही. मी काल पहिलं याच्यात टाकलं यादीत, तर तिकडं म्हणलं असू दे, पण इथं मला हाताला पाहिजे. पण खालनं दुकानातनं जाऊन एक तेवढं आणावं आणि आपण ते आपलं हे काढून दुसरं लावावं नाही वाटत, कारण माझ्या माझं आहे ना प्रॉडक्ट, मग मी का म्हणून दुसरं घेऊ? कारण असं करून बाकीचे श्रीमंत झाले, मला श्रीमंत करायचं, बस हे डोक्यात ठेवलं, सगळे प्रॉडक्ट वापरले आणि सांगायला तर आहे मॅडम वगैरे सगळे. आणि बघितलं तर म्हणजे पूर्ण गायडन्स असतो, मेंटॉरच आहे अशा टाईपमध्ये आहे त्यामुळे. आणि खूप छान आहे, म्हणजे तुमच्या मी आता संध्या जाधव वगैरे मेंटॉर वगैरे आहेत, तर हे सगळे तुम्हाला पूर्ण सपोर्ट करतात. पण डिसिजन आपला स्वतःचा की माझं ड्रीम आणि कसं इथे बॉस तुम्ही असता, त्यामुळे मूव कोण नाही करणार, तुम्ही तुमचे बॉस असता, म्हणून ते ड्रीम की काय स्वप्न आहे आणि मग ते हे होतं. मग एक स्वप्न मनात आणा, याच्यामध्ये या आणि मग तुमची वाटचालला सगळेजण तर आहेतच सोबतच. Thank you.
नाही पण.
हां, आणि